ठाकरे फडणवीस भेटीत मोठा गौप्यस्फोट, पुन्हा एकत्र झालं गेलं विसरा, सांभाळून घ्या. हिवाळी अधिवेशनाकरता नागपुरात दाखल झालेल्या उद्धव ठाकरे यांनी मंगळवारी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या अनपेक्षित भेटीनं राजकीय वर्तुळात वेगवेगळे तर्क लावले जात आहेत. मागील सरकारच्या काळातील कटाची सीडी अधिवेशन काळात समोर आली. हे सीडी प्रकरण पाहता आपले पुत्र आमदार आदित्य ठाकरे यांना सांभाळून घेण्याच्या अर्जवासाठी उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. झालं गेलं विसरा, सांभाळून घ्या असे आर्जव ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांना केलं. उद्धव ठाकरे सरकारच्या काळात देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना अडकवण्याचा प्रयत्न झाला होता. हा मुद्दा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी अनेक वेळा मांडला होता. मात्र राज्यात सत्तांतर झालं. महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतरच्या पहिल्याच अधिवेशनात या प्रकरणाची क्लिप विधिमंडळात सादर करण्यात आली. त्यावर मंत्री शंभूराज देसाई यांनी या संपूर्ण प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी करण्याची घोषणा केली. त्यामुळे पुढील काळात उद्धव ठाकरे यांच्या काळातील अशी अनेक प्रकरणं चव्हाट्यावर येणार असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली. हे प्रकरण सभागृहात आलं असताना उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीत विरोधी पक्षनेता नेमणे इतके संख्याबळ नसलं तर विरोधी पक्षनेतेपद दिलं जावं यावर चर्चा झाल्याचं सांगण्यात येत असलं तरी उद्धव ठाकरे यांनी आदित्य ठाकरेंना सांभाळून घेण्याच्या विनंतीसाठी ही भेट घेतल्याचं सांगितलं जात आहे. नितेश राणेंसह भाजपच्या काही नेत्यांनी दिशा सॅलियन प्रकरणावर भक्कम पुरावे असल्याचे दावे केले होते. तसेच इतर काही प्रकरणात आपल्याकडे पुरावे असल्याचं म्हटलं होतं. सभागृहात फडणवीस शिंदे यांना अडकवण्याच्या कटाचे पुरावे बाहेर आले. त्यांनी माजी पोलीस आयुक्त संजय पांडे यांच्या अडचणी वाढणार आहेत. याचप्रमाणे इतर काही प्रकरणाच्या क्लिप बाहेर येण्याच्या चर्चा आहेत. या सर्व प्रकारात आदित्य ठाकरे यांना अडचणीत आणण्याचे प्रयत्न होऊ शकतात, म्हणून उद्धव ठाकरे यांनी फडणवीस यांच्याशी जुळवून घेण्याची भूमिका घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.